मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर त्या अगोदर आपण मोबाईल करावा. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या शोरूमच्या आतमध्ये जाऊन आम्हाला गुरुजींना भेटायचं आहे, बाबांना भेटायचं असं सांगून ते आम्हाला तुम्हाला माझ्याकडे घेऊन येते. आजचा विषय हा अंमळनेरचे पंडित आहे, त्यानंतर धुळ्याचे पंडित आहे आणि शिरपूरचे पंडित आहे. हे माझ्या परिचित आहे. परिचित असल्याकारणाने त्यांनी आज मला विषय सुचवला आहे की मंगळाविषयी विषय करा, मंगळ दोषाविषयी सांगा असं त्यांची शिफारस आहे. त्यानुसार मंगळाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या, मी मंगळाची माहिती सांगणार आहे, मार्गदर्शन करणार आहे. मंगळ दोष हा शब्द मी म्हटला नाही. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि कार्याला सुरुवात करूया. सगळेजण मंगळ म्हटलं की त्याच्यापुढे दोष हा शब्द लावतात, मंगळ दोष. मंगळ हा शुभ पण असतो हे कोणाला माहीत आहे की नाही कोणास ठाऊक. मंगळ हा अशुभ ग्रह आहे, पण मंगळ हा शुभ परिवर्तकही आहे. मंगळ हा उच्चीचा असला, मंगळ हा गुरुमध्ये असला, धनुराशीत असला, मीन राशीत असला, मंगळ हा सिंहराशीत असला, मंगळ हा कर्क राशीत असला तर ह्यामध्ये तुम्हाला चांगले परिणाम हा मंगळ देतो. शूर, वीर, धाडसीपणा, उच्चपद, उत्कृष्ट जे सिव्हिल इंजिनियर असतात ते, जे टॉपवरचे पोलीस अधिकारी असतात ते, सेनाधिकारी असतात ते, जे वैद्यक क्षेत्रात मशहूर असतात आणि प्रावीण्य मिळवलेले असतात ते, आणि जे स्वकर्तृत्वान असतात ते, त्यांचा मंगळ हा उच्चीचा असतो. मंगळ हा शौर्य देतो, स्वकर्तृत्वान देतो, लढवय्याची भूमिका देतो, सत्यपणा देतो. मंगळ हा अशुभ असतो हे मुळातूनच आपल्या मनात असेल तर काढून टाका. मंगळाच्या पत्रिका पुष्कळशा शुभसुद्धा असतात. माझी स्वतःची मंगळाची पत्रिका आहे विवाहस्थानामध्ये. आता विवाहस्थानामध्ये मंगळाची पत्रिका असल्याकारणाने अशा लोकांचे जर आपण जर पाहायला गेले तर अशा लोकांच्या पत्नीला सौभाग्यवती मरण येते, जे माझ्या पत्नीला आलं, माझा अनुभव आहे. सौभाग्यवती स्त्रीला मरण येणं हे अत्यंत भाग्यवान आहे, ती स्वर्गात जाते.
आणि त्यानंतर मग पतीचं अगोदर निधन होऊन नंतर ज्या असतात विधवा विवाह म्हण विधवा म्हणतो आपण त्यांना, त्यांचं भाष्य वेगळं आहे. म्हणजे मंगळ हा चांगल्या तऱ्हेने असला तर तो आपल्याला उत्कृष्ट देतो, कर्तव्याच्या ठिकाणी असला तर कर्तव्याचं कार्यप्रवीणता देतो. तो धनाच्या ठिकाणी गुरु आणि लक्ष शुक्राच्या सान्निध्यात असलं तर धनसंपन्न देतो, महालक्ष्मी योग करतो. तो मीन राशीमध्ये असला तर तुम्हाला सात्विकता देतो, विचारितता देतो, धार्मिक विचार प्रेरित करतो. प्रवचनकार आपल्याला जे होतात ते, कथावाचक होतात ते. तो भाग्यस्थानात लाभस्थानात असला तर आपल्याला जमिनीपासून भूमीपासून लाभ मिळतो. तो मंगळ कुंडलीमध्ये तुमच्या कर्तव्याचा असेल तर असा मनुष्य अफाट कर्तव्य करतो. म्हणजे मंगळ हा अशुभ आहे हे मनात असेल कोणाच्या तर ते काढून टाका. आणि मंगळाची पत्रिका मंगळाची पत्रिका म्हणजे धोपटून विवाह करू नका, हे चुकीचं आहे. जाणकार ज्योतिषाला मात्र अशा पत्रिका असल्या तर दाखवणे दाखवावे जरूरच. कारण याच्या उलट जर मंगळ नीचेचा असला, मंगळ मकरेचा असला, मंगळ कुंभेचा असला, मंगळ मिथुनेचा असला, मंगळ कन्येचा असला, मंगळ चांडाळ योगात असला, मंगळ शनी मंगळाचा योग असला, मंगळ बुधाच्या सान्निध्यात असला तर मात्र हे मंगळ वाईट परिणाम देतात, हे तितकंच खरं आहे. पण हे वाईट परिणाम देत असताना याच्यावर जर गुरुची पूर्ण दृष्टी असली तर मंगळ दोष हा काहीसा पन्नास टक्के कमी पण होत जातो, हे लक्षात घ्यायला हवं. मंगळ कसा आहे, आता एक माझं उदाहरण तुम्हाला मी सांगतो की मी जर तीर्थयात्रा कंपनी चारधाममधून आलो तर तुम्ही माझ्या नमस्कार कराल, आणि मीच व्यक्ती मशानभूमीतून आलो तर तुम्ही मला नमस्कार करणार नाही. आता येण्याचे मार्ग भिन्न आहे म्हणून त्याचे परिणाम भिन्न असतात. तसंच मंगळ कुठून आला आहे, कुठे थांबला आहे आणि कुठे जाणार आहे हे पण बघायला हवं. मंगळ जर कुंडलीमध्ये कर्तव्यस्थानातून धनस्थानाकडे जात असला, कर्तव्यस्थानातून लाभस्थानाकडे जात असता, भाग्यस्थानाकडे जात असता, भाग्यातून धनाकडे जात असला आणि धनातून तो कुंडलीमध्ये जर पाहायला गेलं तर केंद्रस्थानी येत असला तर राजयोग होतो. प्रथम त्रिकोणेश केंद्रे हा प्रथम त्रिकोणेश केंद्रे हा राजयोग होतो, बलाढ्य राजयोग होतो. द्वितीयश केंद्रे मंगळ हा राजयोग होतो. म्हणून मंगळाची पत्रिका अशुभ एकदम मानू नका, जाणकार ज्योतिषाला दाखवा आणि नक विवाह जमवताना नकाराची भूमिका प्रथमतः घेऊ नका. यामुळे चांगली चांगली स्थळं निघून जातात, हे लक्षात घ्या. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करतो आणि आजच्या कार्याचं समापन करतो.